आमचा पत्ता: सर्वे नंबर 2, हिस्सा नंबर 2C, 5B/7, 7A/10, Pisoli, Pune. Survey number 4/20, Swami Samarth मंदिर समोर, सासवड, पंचायत समिती जवळ, सासवड.
सोनोरी रोड,
नमस्कार, सह्याद्री 24x7 या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. मोताळा तालुक्यातील नळकुंड येथील शेतकरी विजय नामदेव बावस्कर 16 फेब्रुवारी सायंकाळी नाईकनगर येथून दुचाकीने नळकुंड या ठिकाणी जात असताना दाभा व नळकुंडच्या जवळ असलेल्या डोंगरातून अचानक 40 ते 50 जंगली रानडुकराच्या कळपाने शेतकरी विजय बावस्कर यांच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. सदर घटनेची माहिती मिळताच आझाद हिंद शेतकरी संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट सतीशचंद्र ढोणे पाटील यांनी जिल्हा सामान्य रुग्णालय शेतीग्रस्त शेतकऱ्याला भेट दिली. जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर भागवत भुसारी तथा वन विभागाच्या ACF Shrimati Apte यांच्यासोबत दूरध्वनीद्वारे संपर्क करून पीडित शेतकऱ्याला त्वरित मदत मिळवून दिली आहे. आपण पाहतात सह्याद्री 24x7. आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.